नांदेडच्या लोकांना मी त्यामध्ये ऐका, मी त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्जमाफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही. आपल्याला एक बार तो तुला ऐक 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 माझा ऐक तरी, कर्जमाफी करायची का 32,000 कोटीचं सगळ्यांना मदत करायची हा प्रश्न. तुमचं लाईट बिल माफ केलं म्हणजे तुम्हाला माफ केलंय, परंतु ती कंपनी महावितरण तिला पैसे द्यावे लागतात, ती राज्य सरकारच्या तिजोरीतनं जातात. जे जे काही मुद्दे त्यांनी सांगितलं, पोचमपाडचं बॅकवॉटर, त्याच्यातनं किती TMC पाणी गोदावरीला आपल्या भागामध्ये येतं, नांदेडच्या लोकांना मी त्यामध्ये ऐका, मी त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्जमाफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही. आपल्याला एक बार तो तुला ऐक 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 माझा ऐक तरी, त्यामध्ये आता शेतकरी बांधवांनो, बळीराजाओ, आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला 32,000 कोटी रुपये, 32,000 कोटी. आता ही व्यक्ती जे सांगते, पाठीमागच्या काळामध्ये एकदा कर्जमाफी झाली देशामध्ये, ती 71,000 कोटीची झाली. त्याच्यानंतर देवेंद्रजींनी कर्जमाफी केली, ती पण काही हजार कोटीची झाली. त्याच्यानंतर मधी आम्ही सरकारमध्ये असताना एकदा कर्जमाफी तिसरी झाली, ती पण कर्जमाफी काही हजार कोटीची झाली. मागच्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीनं जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर केलेलं होतं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलो नाही. त्या संदर्भामध्ये योग्य वेळी आत्ता कर्जमाफी करायची का 32,000 कोटीचं सगळ्यांना मदत करायची हा प्रश्न आला. त्यामुळं पहिल्यांदा 32,000 कोटी, कारण काही शेतकरी असे होते की त्यांनी कर्जच काढलेलं नव्हतं. आत्ता जो पाऊस पडला किंवा माझ्या नांदेडमध्ये एवढं मोठं पाणी आलं किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात पाणी आलं, त्या शेतकऱ्यांना पण मदत करणं, कारण तो जिरायत भागातला शेतकरी होता, त्याची सर्वस्व जमीन पावसावर अवलंबून असते, तो वापशावर पेरून टाकतो, तो कर्जही काढत नाही. अशा पद्धतीची परिस्थिती होती. आणि मी आज पण पुन्हा तुम्हाला सांगतो, शिरीष भाऊंच्या आणि बाकीच्या सगळ्या मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं या संदर्भामध्ये त्यापासून शासन बाजूला गेलेलं नाही. मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही ती देणार आहोत. परंतु हे सगळं करत असताना मित्रांनो, आपल्याला मी तुम्हाला सांगतो, इथं लाडक्या बहिणी बसल्यात, लाडक्या बहिणींना 45,000 कोटी रुपये वर्षाला त्यांच्या दर महिन्याला 1,500 रुपयाप्रमाणे द्यावे लागतात. किती? 45,000 कोटी.
इथं लाडके भाऊ बसलेत. 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर, तीन प्रकारच्या मोटारींची बिलं आता तुम्हाला येत नाहीत. येतात का? नाही येत. त्याच्याकरता राज्य सरकारला, राज्य सरकारकडनं तुम्ही वापरलेल्या विजेच्या करता महावितरण कंपनीला 22 ते 23 हजार. तुमचं लाईट बिल माफ केलं म्हणजे तुम्हाला माफ केलंय, परंतु ती कंपनी महावितरण, तिला पैसे द्यावे लागतात, ती राज्य सरकारच्या तिजोरीतनं जातात. शेवटी राज्य सरकारला 8 लाख कोटीचं बजेट आहे. 4 लाख कोटी रुपये पगार, पेन्शन ह्याच्यात जातात. 45,000 कोटी रुपये लाडक्या बहिणींना शब्द दिलाय, तिथं जातात. 20-22 हजार कोटी रुपये, 23,000 कोटी रुपये माझ्या लाडक्या भावांच्या वीज माफीच्या करता जातात.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या एका कार्यक्रमात भाषण सुरू असतानाच काही शेतकऱ्यांनी दादा कर्जमाफीबद्दल बोलावं अशी मागणी केली. त्यावर पवारांनी 8 लाख कोटी रुपयांच्या बजेटमधून पगार, पेन्शन यासह विविध योजनांवर किती पैसा खर्च होतो असा हिशोबच मांडला. तसेच कर्जमाफीसाठी जरा सबुरीने घ्या, आम्ही त्यापासून बाजूला गेलो नाही असा सल्लाही दिलाय. तर उमरी तालुक्यातील गोरठा येथे अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी भाषण सुरू असताना सभेला जमलेल्या काही शेतकऱ्यांनी दादा कर्जमाफीबद्दल बोला अशी मागणी केली. त्यावर पवारांनी राज्याच्या तिजोरीचा जमा खर्च सादर केलाय. ते म्हणाले की यापूर्वी 71,000 कोटी रुपयांची कर्जमाफी झाली. त्यानंतर झालेल्या कर्जमाफीसाठीही हजारो कोटी रुपये लागले. आता अतिवृष्टीने नुकसान झालेल्यांना 31,000 कोटी रुपये देण्यात येणार आहे. राज्याचे एकूण बजेट 8 लाख कोटी आहे. त्यात पगार आणि पेन्शनसाठी 4 लाख कोटी रुपये लागतात. लाडक्या बहिणींना दरवर्षी 45,000 कोटी रुपये द्यावे लागतात. शेतकऱ्यांची वीज बिले माफ झाली, त्यापोटी महावितरणला 20 ते 22 हजार कोटी, दिव्यांग, श्रावणबाळ यांसह इतर योजनांसाठी काही हजार कोटी. अतुलेंच्या काळात महिन्याला 60 रुपये मिळणाऱ्या योजनेत आम्ही आता 1500 देतो आणि कर्जमाफीसाठी समिती नेमली आहे, त्याच्या अहवालानंतर आता आम्ही निर्णय घेणार आहोत, असं अजित पवार बोलताना म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकिय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.